जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त मीटिंग यावल शेतकी संघ या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आदिवासी तडवी भिल उत्सव समितीसह विविध समित्या गठीत. देशाचे मूळ रहिवासी समजले जाणारे आदिवासी बांधव यांची अस्मिता व गौरवाचा समजला जाणारा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिन देशातील सर्व आदिवासी बांधवांकडून सांस्कृतिक प्रदर्शनासहित साजरा केला जातो. महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा हा सातपुडा डोंगरदऱ्यातील आदिवासी बांधवांमुळे आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि यावल शहर ही आदिवासी तडवी भिल समाजाची राजधानी म्हणून ओळखली जाते. जागतिक आदिवासी गौरव दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व्हावा यासाठी मागील काही वर्षांपासून आदिवासी तडवी भिल समाज बांधव सर्व दांड्यातील समाज भाऊ एकत्रित येऊन साजरा करतात आणि कोणताही मोठा कार्यक्रम करायचे म्हटले तर त्याला नियोजन आवश्यक असते. म्हणून या वर्षाच्या जागतिक आदिवासी गौरव दिन कार्यक्रमासाठी 6 जुलै रोजी शेतकी संघ हॉल यावल या ठिकाणी आदिवासी तडवी भिल समाज बांधवांची मीटिंग पार पडली. त्यात कार्यक्रम यशस्वीतेसाठी आदिवासी तडवी भिल उत्सव समिती बरोबरच सांस्कृतिक समिती, उपहार समिती, रॅली नियंत्रण समिती, प्रचार प्रसार समिती, आर्थिक नियोजन समिती अशा समित्यामध्ये स्वयंस्फूर्तीने काम करणाऱ्या समाज बांधवांचा समावेश करण्यात आला.